आता ह्याच्यात मला माहित नाही, मी फोनाफोनीमध्ये जाणार नाही, पण स्पष्ट गोष्ट ही आहे की गृह खातं 60 तास लागले कशामुळे हे त्यांनी उत्तर देणं गरजेचं आहे.
आदित्यजी, या प्रकरणामध्ये
मी आता राजकारणात जाणार नाही, पण नक्की कोण कोणाशी जोडलेला आहे, तो स्टिकर जो पक्षाचा होता तो कोणी काढायला मदत केली, लगेच नंबर प्लेट कोणी काढायला मदत केली, हे देखील लोकांसमोर आलं पाहिजे.
आदित्यजी, गुजरातमधून मोठ्या प्रमाणात ड्रग्सची तस्करी मुंबईत होते, इतर महाराष्ट्रामध्ये होते. या प्रकरणामध्ये ड्रग्सचे सॅम्पल त्या मुलांच्या मधून मिळाले पाहिजे म्हणून 60 तासाचा डिले करण्यात आला असं वाटतं तुम्हाला?
बघा, हे मी हाऊसमध्ये पण बोललो होतो, मला वाटतं बाहेर पण कुठेतरी बोललोय. बल्क ड्रग पार्क इथून गुजरातला आणि गुजरातमधून ड्रग बल्क ह्याच्यात इथे आणतात, हा कुठचा न्याय आहे? कशासाठी असं होतंय?
आदित्यजी, बारसू रिफायनरी.
काल तुम्ही एक मुद्दा उपस्थित केला की शिवरायांची लंडनमधून आलेली सर्व पद्धतीची आहेत ना.
बरोबर आहे.
आता इंद्रजित सावंत यांनी देखील पुराव्यानुसार सांगितलं.
आपल्याला आठवत असेल, कारण मी देखील इतिहासाचा विद्यार्थी आहे, इतिहास अनेकदा वाचत असतो, ऐकत असतो, पाहत असतो, कारण आपलं सगळं मी पुस्तकं वगैरे ती ह्याच्यात असतो. इतिहास मला देखील आवडतो. आणि ज्या मिनिटाला मंत्री महोदयांनी सांगितलं होतं की वाघनखं ती अफजल खानाचा कोथळा काढण्याची आणत आहेत, मला वाटतं व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियम मध्येच खालती दिलेलं आहे की हे कन्फर्म नाहीये की तीच वाघनख आहे. आणि मी जेव्हा हा प्रश्न उपस्थित केला होता, साधा प्रश्न होता, अख्खाच्या अख्खा पक्ष माझ्या अंगावर आला आणि तरी देखील मी त्या प्रश्नावर ठाम होतो. आज व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियम कडूनच ह्या इतिहासकारांना उत्तर मिळालेलं आहे की तीच वाघनखं आहेत का, तर ती नाही आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे मग माझा उपप्रश्न हा येतो की मागच्या वर्षी मुनगंटीवार साहेबांनी 10 दिवस युकेचा दौरा केला होता, सगळ्या म्युझियम मध्ये जाणार होते आणि महाराष्ट्राचं जे जे आहे तिथे ते आणणार होते. एक वर्ष होऊन गेलेलं आहे, सरकारी पैसा वापरलेला आहे, टॅक्स पेअरचा पैसा वापरलेला आहे. मग त्या 10 दिवसाच्या ट्रिपचा किंवा सुट्टीचा महाराष्ट्राला काय फायदा झाला हा त्यांनी इथे पोडियमवर येऊन जनतेला सांगावं.
आदित्यजी, बारसू रिफायनरी जवळील 300 एकर जागा आहे, ही औद्योगिक क्षेत्र म्हणून मंजूर करण्यात आली आहे. आता तिकडचे लोक विरोध करायला लागलेत. आपण देखील यापूर्वी तिथे विरोध केला होता. या रिफायनरीच्या विरोधात उद्धव ठाकरे देखील बारसूला गेले होते. मात्र आता ती जागा जी आहे 300 एकर, तिला औद्योगिक मंजुरी देण्यात आली आहे.
बघा, रिफायनरी बद्दल आमचं म्हणणं स्पष्ट आहे, तसं वाढवणबद्दल पण आहे की आम्ही स्थानिकांच्या सोबत राहू. हा देखील जो विषय आहे थोडा अभ्यास करायला लागेल, कारण आपल्याकडून आता मला पहिल्यांदा कानावर येतंय. तरी देखील आमची भूमिका हीच राहील, महाराष्ट्राच्या कुठच्याही जिल्ह्यात असो किंवा देशभरात कुठे असो, स्थानिकांचा जो आवाज असेल त्यांच्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा उभा राहील.
मुनगंटीवार सावंत यांनी काल हा मुद्दा उपस्थित केल्यानंतर सर्व पेपर वगैरे तिथे पत्र दाखवले की याला काही विरोधात आहे, परंतु त्यानंतर अद्याप देखील सांस्कृतिक मंत्री.
नाही, भावनिक विषयांवर ते बोलणारच नाहीत, कारण 10 दिवसाची सुट्टी करून आलेत ते आणि भावनिक विषयावर निवडणूक काढण्याचा प्रयत्न आहे. पण ते खरोखर आलेत का? वाघनखं अजून आली नाहीत. मागच्या मे पर्यंत येणार होती, जून पर्यंत येणार होती, मग सांगितलं जुलैपर्यंत, तर जुलै अर्ध निघून गेला. 10 दिवसाची सुट्टी झाली, आपल्या पैशावर झाली, पुढे काय?
मिलिंद नार्वेकर यांच्या भेटीगाठी सध्या वाढलेल्या आहेत.
मागील काही दिवसांमध्ये
असं अनेकदा घडलंय की अनेक लोक जे आहेत मंत्रालयात कुणी जाळीवर उडी मारतोय, कुणी आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतोय. काय सांगाल?
ही परिस्थिती बिकट आहे. आपण पाहिलं असेल शेतकऱ्यांच्या देखील वाढत्या आत्महत्या, सीईटीच्या वेळी देखील अजून प्रश्न पूर्ण सुटायचा आहे. मंत्री महोदय आता वाटतं विसरून गेलेत, तो आम्ही तो लावून धरलेला आहे. अनेक विद्यार्थ्यांनी देखील मला अशीच काही पत्र लिहिली आहेत, ईमेल्स लिहिले आहेत की आम्ही स्वतःबद्दल मग करायचं काय, जगायचं की मरायचं. कारण जर मूलभूत विषय जर सुटत नसतील या महाराष्ट्रात आणि मग तुम्हाला मंत्रालयात जाऊन की कुठे जाऊन न्याय मिळत नसेल, मग त्या लोकांनी करायचं तरी काय? अर्थात मी त्यांना विनंती करीन की असं काही स्वतःबद्दल करू नका, स्वतःशी काही खेळू नका. आमचं सरकार 3 महिन्यात येत आहे आणि आमचं सरकार प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक नागरिकाला जातपात, धर्म, रंग न पाहता न्याय देईल.
सर, मिलिंद
समृद्धी महामार्गाच्या रस्त्यामध्ये घोटाळा झाला आहे अशी माहिती समोर येते.
घोटाळ्याचं तुम्हीच बोललात आता,
राधेश्याम मोपलवार यांच्याकडे तब्बल 3000 कोटींची संपत्ती आहे अशी माहिती समोर येते. कसं बघता?
थोडी अजून माहिती समोर येते मग आपल्याला कळेल हे का पळाले आमच्याकडून.
बरं सर, विधान परिषदेचा मुद्दा, मिलिंद नार्वेकर यांच्या भेटीगाठी वाढल्या. त्यांनी भरत शेठ गोगावलेंची भेट घेतली, उदय सामंत यांची भेट घेतली, त्यासोबत क्षितिज ठाकूर यांची पण भेट घेतलेली. त्यामुळे महायुतीच्या नेत्यांना पण आता त्यांना निवडून आणायचं अशी चर्चा सुरू झाली का म्हणा?
ते डकवर्थ लुईस प्रमाणे खेळणारे आहेत, त्यांना क्रिकेट माहिती आहे, त्याच्यात मी जास्ती जाणार नाही.
नाही, पण विजय निश्चित आहे त्यांचा.
जोरदार पाऊस झाला आणि जोरदार पाऊस झाल्यानंतर जे आहे मुंबई जे आहे अनेक ठिकाणी पाणी साचलं, अनेक ठिकाणी रस्ते बंद झाले, लोकांना खूप त्रास झाला. काय
याला
जोडून आहे, पण महत्वाची गोष्ट होती.
आता मी मंत्री झाल्यावर काय वाटतं जोडून वगैरे प्रश्न विचारायला लागलात तर तुम्ही.
मग दुसरा महत्वाचा मुद्दा असा होता की ज्या ठिकाणी काम केलंय हिंदमाता परिसरामध्ये पाण्याचा निचऱ्याचे अनेक मोटारी लावल्या, मशीन्स लावल्या, त्या ठिकाणी पाणी जमा झालं नव्हतं, पण दादर जवळ स्वामीनारायण मंदिर जो परिसर आहे तो जलमय होता.
बघा, एक गोष्ट त्याच्यात महत्वाची आहे, पावसाळ्याच्या आधीचं देखील जेव्हा उन्हाळा होता तेव्हाचं देखील राजकारण तुम्ही लक्षात घ्या आणि पावसाळ्यात जे होतं ते देखील लक्षात घ्या. उन्हाळ्याच्या वेळी आपल्याला आठवत असेल अनेक वर्ष जे मुंबई महानगरपालिका म्हणून आम्ही कट लावायचो 5% 10%, निवडणूक होती म्हणून ह्या घटनाबाह्य खोके सरकारने लावला नाही. ह्याचा परिणाम हा झाला की मे आणि जूनच्या महिन्यामध्ये जेव्हा आपल्याला पाणी पुरेसं पाहिजे होतं तेव्हा अनेक हाऊसिंग सोसायटी असतील, चाळी असतील, स्लम सोसायटीज असेल, इथे मुंबईत पाणी पुरवठा झाला नाही आणि त्याचा रोष आपल्याला लोकांमध्ये दिसला, तो लोक रस्त्यावर येऊ लागली होती. आता पावसाळ्यात देखील अशी परिस्थिती आहे की जेव्हा आम्ही वर्षानुवर्ष मुंबई महानगरपालिकेत होतो तेव्हा असाच पाऊस पडायचा, काही काही ठिकाणी पाणी तुंबायचं, तरी देखील हिंद मातासारखा परिसर असेल, Milan subway, rain water underground tank, त्याचं पुढे काय झालं जे आम्ही बांधत होतो हे सरकारकडे उत्तर नाहीये. हिंद माता असेल किंवा इतर असेल, डी वॉटरिंग पंप्स जे लावायला लागतात ते लावले नाहीत. हिंद मातामध्ये यशस्वी ठरलेलं आहे, पण इतर ठिकाणी ओळखून जे लावायला लागतं ते झालं नाहीये.
विधान परिषदेची निवडणूक होणार आहे 12 जुलैला. 11 उमेदवार पाहिजे होते, मात्र 12 देण्यात आले आहे. एकाची कोणाची तरी दांडी गुल होणार आहे. काय वाटतं महाविकास आघाडीचं
निकालानंतर बघू. तुम्ही कुठचं काल काय काय प्रश्न विचारत होता?
तुम्हाला जोडून जोडून प्रश्न पत्रकार.
नाही, एक कुठतरी प्रश्न विचारत होता तुम्ही नाचावर नक्की.
तर aditya thackeray तुम्ही काल अंबानी कुटुंबियांच्या हळदीच्या
समृद्धी आहे?
हा,
कार्यक्रमामध्ये सहभागी झाला, तुम्ही अशी टीका करतात, एकीकडे तुम्ही उद्योगपतीवर टीका करता, मात्र त्यांच्याच लग्न कार्यक्रमामध्ये.
मला ह्याच प्रश्नाची अपेक्षा होती. पहिली गोष्ट म्हणजे ही आहे, विरोधक कोण आहेत, त्यांना ह्या परिवाराचा विरोध आहे का? एक मुख्य गोष्ट अशी आहे की अंबानी परिवार आणि आम्ही हे आमचे पारिवारिक संबंध आहेत आणि आत्तापासून नाही, वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धीरूभाई अंबानी साहेब ह्या दोघांचे संबंध चांगले होते, मैत्री होती, फॅमिली आहे, तिसरी पिढी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी जे महाराष्ट्रात केलेलं आहे, मग अगदी सर्वात चांगली शाळा असेल, जे उद्योग उभारलेले आहेत, चांगले हॉटेल्स असतील, मग NMACC असेल, सगळं महाराष्ट्रात केलंय, मुंबईत केलंय आणि अनेक मराठी तरुण तरुणींना नोकऱ्या दिलेल्या आहेत वर्षानुवर्ष. गुजरातला काही पळवून नेलं नाहीये दुसऱ्या काही लोकांसारखे, ह्यांचे मालक आहेत ते दुसरे पळवून नेतात गुजरातला. ह्यांनी मुंबईत असेल, महाराष्ट्रात असेल, इथे चांगले उद्योग उभारलेले आहेत आणि ते उद्योग चांगले चालत आहेत, नोकऱ्या उपलब्ध करून देत आहेत. उद्योगाला विरोध नाही, आमचा विरोध हा जे इथून गुजरातला हे सरकार पळवते त्याला आहे, उद्योगपतीला देखील विरोध नाहीये. आणि आम्ही जे केलंय ते अभिमानाने केलंय आणि पारिवारिक कार्यक्रम होता. मुख्य गोष्ट हीच आहे, इथे जे आणतात जॉब्स त्यांना विरोध का करते भाजप? भाजपची पोटदुखी त्या लोकांबद्दल आहे जे महाराष्ट्रात जॉब आणत आहे.
नाही, पण तुम्हाला ट्रोल केलं.
तर मुंबईतील विविध प्रश्नांवर तसंच वरळीतील हिट अँड रन प्रकरणावरून आदित्य ठाकरे यांनी सरकारवर निशाणा साधलाय. आरोपीला पकडण्यासाठी 60 तास का लागले असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. तसंच mihir shahला नेमकं मदत कोण करतं याचाही तपास करायला हवा असं देखील ते म्हणाले. महाराष्ट्रातले साधे विषय सुटत नाहीत अशी देखील टीका आदित्य ठाकरेंनी केली आहे. मुंबईत उमली कशी खोके सरकारने सांगावं असं आव्हान देखील आदित्य ठाकरेंनी केलं आहे.